नमस्कार, रोहिणीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज आपण बनवत आहोत दोडक्याची भाजी. अशी भाजी जर तुम्ही बनवली तर एक पोळी तुम्ही नक्कीच जास्त खाल. ज्यांना ही भाजी आवडत नाही त्यांनी ही भाजी जर एक वेळेस खाल्ली ना तर बार बार ही भाजी खाणारच. पहा, इथं आपण दोडके चिरून घेतले, जिरे मोहरीची फोडणी घातलेली आहे, अद्रक लसण पेस्ट घातली आणि इथं आपण कांदा, लसण, आलं, हिरवी मिरची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि ती घातलेली आहे. पेस्ट छान आपल्याला परतून घ्यायची लालसर रंगावर. आपली पेस्ट छान परतून झाली का मग त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, धना पावडर, काश्मीरी लाल तिखट, एव्हरेस्ट चिकन मसाला घालायचा, थोडासा गरम मसाला घालायचा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर एकदम तुम्ही बोटं चाटून ही भाजी खाणार. एक पोळी तर नक्कीच तुम्ही एक्स्ट्रा खाणार आहेत. आणि आपल्याला दोडक्याचे हे असे थोडेसे 1-1.5 इंच असे लांब लांब काप करायचे, एकदम बारीक पण चिरून घ्यायचा नाही, असे 1-1.5 इंच असे लांब लांब काप करून घ्यायचे. आणि इतकी छान आणि टेस्टी ही दोडक्याची भाजी होते. इथं मी दोडका धुवून चाळणीमध्ये काढला होता, पाणी पूर्ण त्याचं नितळून घेतलं आणि आपण हे दोडका ह्याच्यामध्ये घातलेला आहे. छान परतून घ्यायचा मसाल्यामध्ये दोडका पूर्ण. इतकी छान लागते ही भाजी, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला ह्याच्यामध्ये, भाजीच्या अंदाजाने तुम्ही ह्याच्यात मीठ घालू शकता, तुम्हाला जसं लागेल. आता मला हे जास्त मोठ्या प्रमाणात करावं लागतं. तर पहा, इथं खूप छान आणि सुंदर भाजी अशी सर्वांना एवढी भाजी आवडली तर तुम्ही पण एक वेळेस नक्की करून पहा ही भाजी. एकदम सोपी आणि साधी आहे, एक्स्ट्रा जास्त काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. आणि छान आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत, एक वाफ द्यायची. थोडंसं वाफ आपल्याला शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, जेणेकरून खाली आपला जे दोडका आहे तो डागणार नाही. ह्याच्यासाठी थोडंसं पाणी घातलं आणि झाकून ठेवलं आहे वाफ द्यायला. 10-15 मिनटं तुम्ही त्याला छान वाफ देऊन घ्या. आणि आपला नंतर दोडका हा पहा किती छान शिजला आहे, एकदम भाकरीसोबत पोळीसोबत खायला एकदम छान लागतो. आणि तुम्ही जर हे गरमागरम जर खाल्लं तर तुम्ही नक्कीच एक पोळी एक्स्ट्रा खान. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा ही रेसिपी बनवल्यावर की तुमची भाजी दोडक्याची कशी झाली, काय झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. आज जन्माष्टमी आहे कृष्णाची, तर त्यांची पण पूजा आपण उद्या दाखवूच कशी केली काय केली. पण तुम्ही पण जन्माष्टमीची पूजा करा कृष्णाची. पहा इथं मी शेंगदाण्याचं थोडंसं कूड घातलेलं आहे भाजीमध्ये, त्याने पण भाजी थोडी टेस्टी लागते. आज बाळकृष्णावर तुम्ही श्रीसुक्त पुरुषसुक्त ह्याचा अभिषेक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्याचा तुम्ही जप करा होईन तेवढा. इथं पहा, इथं मी देवाचे भांडे घासत आहे, कारण की आता गौरी गणपती येत आहेत, त्याच्यासाठी हे देवाचे भांडे मी घासून एक एक तयारी चालू आहे. ही भैया पावडर मी ही भांडे क्लीन केले आहेत. पहा एकदम स्वच्छ झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा आवडला लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा.